श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमचा आनंदात जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना व्यक्त करून आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर बघा, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर होळीचा जो दिवस आहे त्या दिवशी आपल्याला महत्त्वाचा उपाय करायचा आहे त्याविषयी मी आज बोलणार आहे. तर तेरा मार्चला होळी आहे आणि पौर्णिमा सकाळी साडेदहाला चालू होते आहे. तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदनच्या दिवशी पौर्णिमा ही साडेबारापर्यंत आहे, म्हणजे साडेबारा वाजता पौर्णिमा समाप्त होते आहे. तर बघा, हा जो उपाय आहे पौर्णिमा लागल्यानंतर तुम्ही दुपारी देखील करू शकतात किंवा संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम. तर पहा, करायचं काय आहे, तुम्हाला होळीच्या दिवशी ज्या पिवळ्या कवड्या असतात त्या कवड्या तुम्हाला आणून ठेवायच्या आहे. मग तुम्ही आदल्या दिवशी आणल्या तरीही चालतील किंवा तुमच्याकडे कवड्या असतील तर हरकत नाही. पाच, सात, नऊ, अकरा अशा विषम संख्येमध्ये पिवळ्या कपड्या तुम पिवळ्या कवड्या तुम्हाला लागणार आहेत. तर पाच कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत पिवळ्या. बघा, पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि ह्या कवड्या ज्यावेळी आपल्या घरामध्ये असतात तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, नकारात्मकता घराच्या बाहेर राहते. म्हणून कवड्यांचा हा जो उपाय आहे तो तुम्हाला न चुकता होळीच्या दिवशी सगळ्यांना करायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये नेहमी पैशाची चणचण असते, आलेला पैसा वरच्यावर खर्च होतो, लक्ष्मी टिकत नाही किंवा तुमचा व्यापार आहे, उद्योग आहे आणि तो चालत नाही आहे, त्याला त्याच्यामध्ये मंदी आलेली आहे, तर व्यापार व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर कराय पाच किंवा सात कवड्या घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला एका प्लेटमध्ये थोडंसं तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड अक्षता त्यावर त्या पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्या ती जी प्लेट आहे देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे, जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, गजांत लक्ष्मी, श्रीयंत्र असेल, त्याजवळ तुम्हाला ह्या कवड्या ठेवायच्या आहेत. त्याचं पूजन करायचं आहे, हळद कुंकू लावून धूपदीप ओवाळायचं आहे. सोळा वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणजे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नेच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात सोळा वेळा म्हणायचं आहे. सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र. आता विष्णूचा मंत्र जो आहे, कवड्या सिद्ध करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये ह्या कवड्या व्यवस्थित अशा ठेवायच्या आहेत आणि पोटली तयार करायची आहे. जिथे तुम्ही पैसे ठेवतात तिजोरीमध्ये तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. बघा, यामुळे तुमच्या घरामध्ये हळूहळू बरकत राहण्यास मदत होईल.
लक्ष्मी जी बघा चंचल असते, तर ती एका ठिकाणी जास्त वेळ थांबत नाही. तर हा जो उपाय आहे हा अत्यंत अत्यंत प्रभावी आहे आणि तुम्हाला होळीच्या दिवशी न चुकता करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जोही पैसा वरचावर खर्च होतो आहे तो होण्यास मदत कमी होण्यास मदत होईल आणि जो धनसंचय आहे तुमचा तो हळूहळू वाढू लागेल. तसंच नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्हाला ह्या कवड्या ठेवायच्या आहेत. तिथे देखील तुम्ही ह्या पाच कवड्या ज्या आपण सिद्ध करून घेतलेल्या आहेत, ज्यांचं पूजन आपण केलेलं आहे, ते एका लाल कपड्यामध्ये बांधून त्याची पोटली तयार कर करून व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुमची तिजोरी असेल, पैसे ठेवायची जागा असेल, तिथे देखील तुम्ही ह्या कवड्या ठेवू शकतात. बघा, ही कवडी जी आहे ही आपल्या घरातील नकारात्मकता देखील दूर करत असते. तिच्यामध्ये एक पॉवर असते निगेटिव्हिटी खेचून घेण्याची. म्हणून जर होळीच्या दिवशी शक्य असेल तर तुम्हाला आणखी एक उपाय सांगते. तुमच्या घराला जर नजरबाधा लागलेली असेल किंवा घराला नजर लागू नये असं तुम्हाला वाटत असेल तर काय करायचं आहे, तीन किंवा पाच कवड्या घ्यायच्या आहेत. त्या देखील माता लक्ष्मीजवळ ज्याप्रमाणे आपण पूजन केलं आधी सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने त्याच्यावर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचा, धूपदीप ओवाळायचा, त्यांना हळद कुंकू व्हायचं. त्यानंतर थोड्या वेळ त्या कवड्या तिथेच ठेवायच्या आणि त्यानंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून त्याची पोटली तयार करून करून प्रवेशद्वारावर तुम्हाला ती टांगून ठेवायची आहे. तर बघा, यामुळे काय होतं, घरामध्ये नकारात्मकता कधीच येत नाही आणि ज्याही वाईट बाधा आहेत त्या देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. म्हणून ही कवडी आपल्या जवळ ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हाही तुम्ही घराच्या बाहेर पडत असाल तर तुमच्या पर्समध्ये एक पिवळी कवडी तुम्ही अवश्य बाळगा. कारण बघा, हे एक आपलं रक्षण कवच चं काम करत असते. आपल्या भोवती ते एक कवच तयार करते, रक्षण कवच. त्यामुळे आपल्याला जे बाहेर गेल्यानंतर ज्याही वाईट बाधा आहेत त्यामुळे आपलं संरक्षण होत असतं आणि आपल्याला कधीच नजरबाधा ही होत नाही किंवा इतर काही गोष्टी आहेत त्यामुळे आपल्याला ह्या आपल्याला संरक्षण मिळतं. म्हणून हा देखील उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात. तर सगळ्यांना मी विनंती करेल, होळीच्या दिवशी हा महत्त्वाचा उपाय तुम्ही अवश्य करा आणि उपाय करण्यापूर्वी तुम्ही देवाजवळ दिवा प्रज्वलित करा, माता लक्ष्मीचं स्मरण करा. तुमची जीही इच्छा आहे त्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात ते माता लक्ष्मीला हात जोडून विनम्रपणे सांगा आणि उपाय करताना मनामध्ये श्रद्धा आणि भाव ठेवा. कारण बघा, जर आपण मनामध्ये असं नकारात्मकता आणली, निगेटिव्हिटी आणली, अरे काय होणार, तर आपला उपाय हा कधीच फळाला येत नाही. म्हणून उपाय करताना कधीही तुमच्या मनामध्ये श्रद्धा आणि भाव असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आजची ही छोटीशी माहिती मला तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माझे नवनवीन आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.